नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 14 फेब्रुवारी. शहरातील जुना पेडगाव रोडवरील इंद्रायणी करिअर अकॅडमी स्टडी सर्कलच्या विद्यार्थ्यांचे MMMS परीक्षेत घवघवीत यश. परभणी MMMS परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी श्रीकांत पांडुरंग खिल्लारे, सार्थक संतोषराव काळे, अंजली दिगंबरराव भालशंकर आणि रेवा सुनील ससाने हे विद्यार्थी MMMS परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याबद्दल त्यांचा सत्कार इंद्रायणी करिअर अकॅडमी स्टडी सर्कलच्या वतीने करण्यात आला. यावेळी अध्यक्ष प्राध्यापक DS Ingole, प्राध्यापक HR Bhusare, प्रमुख पाहुणे म्हणून पंढरीनाथ मस्के, प्राध्यापक खिल्लारे सर यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व पालकांची उपस्थिती होती आणि त्यांचाही सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक माधव आळसे सर यांनी केले.
करू शकतो हे या आठवीच्या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले की बाबा बघा, कुठल्याही परिस्थिती असू द्या, आज बघा प्रत्येक विद्यार्थी शिक्षणासाठी जगतोय. प्रत्येक पालक म्हणतोय मला माझ्या पाल्याला शिक्षण चांगल्या प्रकारे भेटावं. पण आज प्रत्येक पालक, प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक समाजामधला वर्ग जे आहे तो शिक्षणासाठी धडतोय, पण ते कोणत्या मार्गाने जातोय हे आजही इथं उपस्थित मान्यवरांना किंवा विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना कळालं नाही की शिक्षण काय घ्यायचं आणि कशामुळे घ्यायचं, किती घ्यायचं, कोणतं घ्यायचं, याचा धडा अद्यापही आपल्याला कळाला नाही. त्यामुळे आज आपल्या परभणी शहरामध्ये विशेष म्हणजे जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणल्या जाणाऱ्या परभणीमध्ये सुशिक्षित बेकार होण्याचं कारण जास्त आहे. याचं कारण योग्य पद्धत, योग्य पालक. आज जी शिक्षण पद्धती आहे त्या पालकांनी जर साथ दिली तर आपण निश्चित बदलू शकतो. पण त्यासाठी आपल्या परभणीमध्ये कशा प्रकारे चाललंय की आज आपल्या क्लासमध्ये AC असायला पाहिजे, आज आपल्या क्लासेसमध्ये आपल्या फॅन असायला पाहिजे. पण बघा, पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले, मी आदर्श व्यक्ती समजतो, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, यांनी बघा किती काळ संघर्षामध्ये घातला. होती का त्यावेळेस बरं लाईट, होती का त्यावेळेस बरं कुठली सुविधा, तरी ते काय झाले, जगामध्ये श्रेष्ठ झाले. त्याचं कारण आहे त्यांनी घेतलेलं ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान. त्यांचं ज्ञान जे होतं ते घेण्याची पद्धत जी होती ती होती गुणवत्तापूर्ण होती. पण आज आपण ट्युशन करतो, शाळा करतो, है का नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज लावतो, तरी पण आपण गुणवत्तेमध्ये टिकू शकत नाही. त्याचं कारण आहे की योग्य शिक्षकाकडे न जाणं. आणि हे देण्याचं काम कोण करायले तर इंद्रायणी करिअर अकॅडमी. निश्चितच प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्ता देण्याचं काम हे माननीय प्राध्यापक हनुमान भुसारे सर यांच्या नेतृत्वाखाली आपण इथं देत आहोत सर्वांना. कशा प्रकारे बरं बघा, आता हा दिवा लावलेला आहे, हा दिवा काय होतो, इथंच प्रकाश देतो. पण हा प्रकाश देतो कुठे देतो, फक्त इथंच देतो. ज्यावेळेस तुम्ही इथून बाहेर गेला तर तुमच्या जीवनात काय होतो, अंधार होतो बाहेर गेल्याच्या नंतर.
तुम्ही या क्लासच्या बाहेर जा, बाहेर रात्रीच्या वेळेस काय अंधार आहे, पण तुमच्या सोबत कंदील देण्याचं काम फक्त इंद्रायणी करिअर अकॅडमी करत आहे. जसा की एक छोटासा कंदील आहे, बघा तुम्ही, आहे छोटा, पण जसा तुम्ही पाऊल टाकता तसा तसा प्रकाश तुमच्या समोर देण्याचं काम हे कोण करत आहे? इंद्रायणी करिअर अकॅडमी हे करण्याचं काम चालू आहे.
खाली बस.
मग या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, एकच सांगायचंय की तुम्हाला येणारे आपले 6 पोरं बसले होते, 6 पैकी आपण 3 पोरं लावलेले आहेत NMS ला.
ए, खाली बस.
किती पोरं पाठवले? ओरिजिनल 3 पोरं आपले इंद्रायणी करिअर अकॅडमीचे लागलेले आहेत. मग 6 पैकी 3 जर लागत असतील तर विचार करा, पहिला आपल्याकडे 18 पैकी 10 लागायचे, 15 पैकी 12 विद्यार्थी लागायचे. म्हणजे आपण जे काही आपली जी परंपरा होती यशाची, ती परंपरा कायम राहिलेली आहे. 2 वर्ष मला जे गॅप पडला तरी पण आपण आज या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये इंद्रायणी करिअर अकॅडमीच्या माध्यमातून इथल्या जुना पेडगाव रोडच्या प्रत्येक विद्यार्थ्याला, तळागाळातल्या विद्यार्थ्यापर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम इंद्रायणी करिअर अकॅडमी माननीय प्राध्यापक हनुमान भुसारे सर यांच्या नेतृत्वाखाली करणार आहे. कारण त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे एवढं महान आहे की त्यांनी इथल्या सांगितलं, इंगोले सर तुम्ही इथं होता ते भूतकाळ सोडून जा, आता इथं होतात ते भूतकाळ सोडून जा, पण येणारा यश, येणारा काळ आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचायचा आहे. याच्यासाठी काय करता येईल, प्रत्येक पालकाला जागृत करता येईल. बरेच पालक जून महिन्यामध्ये आले आणि त्याला नॉलेज असू द्या, ते देण्याचं काम माननीय प्राध्यापक हनुमान भुसारे सर. आणि इथला स्टाफ म्हणजे स्टाफचं एक वैशिष्ट्य असं आहे की या स्टाफमध्ये MSc B.Ed, MSc Physics झाले, ज्यांनी 5-5 वर्ष बाहेर शिकवलेलं आहे, मार्केटमध्ये शिकवलेलं आहे, ज्यांनी स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत, जे इथं नोकरी लागले आहेत. मी RTO ऑफिसमध्ये लागलेलो होतो 7 जून 2016, त्यावेळेस जॉब सोडून इकडे आलेला आहे. आणि मला आल्याच्या नंतर सहकार्य करणारे माझे मित्र खिलारी सर यांनी मला क्लासमध्ये बऱ्याच प्रकारचे हजार हजार विद्यार्थी इंद्रायणी करिअर अकॅडमी सांभाळले. आणि आता इथून पुढचंही मी म्हणतो की माझ्या येणाऱ्या पालकांना, इथं येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना, 7वीतून 8वीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे निश्चित करायचंय की मला पुढच्या वर्षी हे यावेळेस 2 विद्यार्थी लागले, माझ्या संघचा मित्र लागलाय, पुढच्या वर्षी माझ्या संघच्या मित्राबरोबर माझाही नंबर लागला पाहिजे. आणि ते नंबर लागण्यासाठी इथं मार्गदर्शन करणारे माननीय प्राध्यापक भुसारे सर, इथं जी टीम आहे इंद्रायणीची, त्यांना कसं परेशान करता येईल की बाबा मला बी लागायचंय, मलाही शिकायचंय, तर मला कसं लागता येईल, कसा अभ्यास करता येईल, याच्यासाठी आम्ही पूर्ण तुम्हाला सहकार्य करू. आणि इथल्या प्रत्येक पालकांना, जे काही आपण 2-4 पालक बोलवले होते त्या पालकांना एकच सहकार्य की बाबा आज जे परभणीमध्ये गुणवत्ता भेटत नाहीये याचं कारण एक आहे. बघा तुम्ही आज आपल्या मोठा मुलगा असेल, काय करतोय, MSc करतोय, B.Ed करतोय, घरी बसतोय, MSc physics करतोय, घरी बसतोय, याचं कारण आहे त्याला गुणवत्ता भेटली नाही. मग आता ही गुणवत्ता भेटली नसल्यामुळे मग आपण जातोय पण योग्य ठिकाणी जात नाही, कारण आपण जातोय स्ट्रक्चर बघून, आज जातोय आपण एखादं कन्स्ट्रक्शन बघून, पण ते कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठेतरी गेलं पाहिजे. हे पालकांना जर सहकार्य केलं तर तुम्हाला सांगतो निश्चितच तुमच्या लेकरांना एक माझे छोटे बहीण भाऊ म्हणून मी तुम्हाला सांगतो, त्यांना मी कधीच सुशिक्षित बेकार राहू देणार नाही. कारण इंद्रायणीचा आजपर्यंत तुम्ही बघा, कधी आल्याच्या नंतर म्हणतो का नाही, मी डॉक्टर झालो, इंजिनियर झालो, येत का नाही रोजच्या रोज येतात का नाही, सर मी याच्यामध्ये लागलो, सर मी त्याच्यामध्ये लागलो, आहे का नाही? हे कारण फक्त गुणवत्ता दिल्यामुळेच माझा विद्यार्थी, आपला विद्यार्थी पाठीमागे राहत नाही. कारण त्याला पुस्तकाचं ज्ञान दिलं जात नाही, त्याला जीवनाचं ज्ञान इथं दिलं जातं. जगायचं कसं, स्पर्धेमध्ये टिकायचं कसं, स्पर्धेला आव्हान करायचं कसं, स्पर्धेमध्ये मला कशा समस्या येतील त्या समस्या जीवनामधल्या सोडवायचं कसं, याचं ज्ञान फक्त इंद्रायणी करिअर अकॅडमी पुस्तकाबरोबर दिल्या जातं. मग त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी, प्रत्येक पालकांनी संकल्प करायला पाहिजे की आता माझा मुलगा नववीतून दहावीत चाललाय, आठवीतून नववीत चाललाय, हरकत नाही. आज बघा बऱ्याच विद्यार्थ्यांना समस्या आहेत गणितामध्ये. बघा गेल्याच्या नंतर गणितामध्ये टॉपर माहित 20 पैकी 20 मार्क आहेत, पण एखाद्या स्पर्धा परीक्षेचा पेपर द्या जमत नाही, कारण त्याला लिनियर इक्वेशनच माहित नाही, इक्वेशन आलं कुठूनच माहित नाही, हे शिक्षकांनाच माहित नाही, तर येणार कुठं तुमच्या डोक्यामध्ये? आडातच नाही ते परत येणार कुठं? अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आपल्याला काय झाले, एवढं आर आहे तेवढ्या आरामध्ये तेवढं भेटायले, बस विषय पास व्हाले. मग माझे पालक, माझे विद्यार्थी इथे काय व्हायले, फक्त इथं समाधान व्हायले, आजचं पोट भरलंय, उद्याच्या पोटाचं काही होऊ, मी उद्या उपाशी मेलो तरीच चालतंय, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण आज भरलंय एवढंच बघायले, उद्याचं बघा, उद्याचं, कारण येणारा काळ कसा आहे, आजचा बघा 10 वर्षापूर्वीचा कसा होता, आज किती परेशानी बिकट आहे. आज काय करायला, नोकरी करायले, फक्त पोट भरायले, ते स्वतःचेच कपडे स्वतःला घेऊ शकायले, पोरगा घेऊ शकायला का नाही? म्हणजे येणाऱ्या काळामध्ये माझं पोरगा कसं जगायचं, याच्यासाठी काय करायचं, याच्यासाठी कसं शिक्षण द्यायचंय, कशा मार्ग उभा टाकायचा, याच्यासाठी पालकांना जागृत झालं तर मी सांगतो निश्चितच तुमच्या लेकरांना तुमचा सुशिक्षित बेकार राहणार नाही, कुठेतरी उपस्थित राहणार नाही, म्हणजे कुठेही ते गेल्याच्या नंतर तो जगू शकणार, तिथं एका स्पर्धेमध्ये टिकणार. याचं कार्य फक्त तुम्ही सहकार्य केलं, समजा तुमच्यामुळे 4 पालक जागृत होऊ शकतात. आज चालेल, तुम्ही आणा त्या पालकांना, आपल्या इथल्या पाचवीच्या विद्यार्थ्यांना, कितीच्या म्हणतो मी, माझ्या इथला पाचवीचा विद्यार्थी कुठल्याही ग्रामरच्या शिक्षकांना न्यायचा, इंग्लिशच्या शिक्षकासमोर माझा विद्यार्थी फर्स्ट करणार 1000%. इथंच आहेत विद्यार्थी, याच्यामध्ये काही आहेत फक्त 1-2 सोड येतात, म्हणजे त्यांना जमणारच नाही, पण बाकीच्या प्रत्येक विद्यार्थ्याला घेऊन जातो मी. म्हणजे एवढं आव्हानात्मक आपण देतोय, एवढं दर्जात्मक शिक्षण देतोय. मग या शिक्षणाला कुठेतरी तुम्ही जर समजा प्रचार केला, आपण बॅनर पॉम्पलेट हे स्ट्रक्चर मक्चरवर खर्च करत नाही, त्यामुळे पालकांना गुणवत्तेप्रमाणे या पालकांना त्या पालकाला, त्या पालकांनी त्या पालकाला जर सांगत गेलं तर मी निश्चितच सांगतो तुमच्या सहकार्यामुळे इंद्रायणीचं रोपटं मोठं होईल. पण हे रोपटं पैसे कमवण्यासाठी होणार नाही, हे रोपटं फक्त तुमच्या मुलांना घडवण्यासाठी मोठं होणार. म्हणजे याचे फळ फक्त तुमच्या मुलांनाच भेटतील, हे बघा या शिक्षकाला घेऊन जाणार, ते पैसे काही होणार. मग त्यामुळे मी सर्व पालकांना, इथं जमलेल्या विद्यार्थ्यांना, इथं घेतलेल्या गुण विद्यार्थ्यांनी जे परीक्षेत पास झाले त्यांचं मी एकदा मनापासून आमचे इंद्रायणी करिअर अकॅडमीचे संचालक माननीय प्राध्यापक हनुमान भुसारे सर यांच्या तर्फे सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असो की नसो, त्यापेक्षा ज्ञान कसं मुलांना देता येईल त्याच्यावरती त्यांचा जास्तीत जास्त भर असतो. Practice man makes perfect. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करताल तेवढं तुमच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही गुणवत्ता तुमच्या मिळू शकते. तुमच्यामध्ये ज्या चुका आहेत त्या चुका तुम्ही कमी करू शकता आणि या गोष्टी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इंद्रायणी करिअर अकॅडमीमध्ये घेतल्या जातात. सर्वप्रथम याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की या ठिकाणी बरेचसे कोचिंग क्लासेस आहेत आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची स्पर्धा लागलेली आहे की माझे क्लासेस कसे चांगले आहेत हे दाखवण्यामध्ये ते भौतिक सुविधेमध्ये जास्त प्रमाणात गुंतलेले आहेत. पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे शिक्षण. आणि जर शिक्षण चांगलं मिळत असेल तर भौतिक सुविधेला काही अर्थ राहत नाही. तर त्यासाठी आपल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते की आपण जे आपले सर शिकवत आहेत ते आपण एकदम मन लावून शिकलं पाहिजे सगळ्यांनी, आणि त्याचबरोबर त्या ह्याच्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. नाही तर मला आज सगळे गणित जमत आहेत, मला हे येतं, मला ते येतं, त्यामुळे आपण त्याला निग्लेक्ट न करता कायमस्वरूपी त्याच्यावरती त्या प्रॅक्टिस करत राहणं आणि त्याच्यातूनच तुम्हाला यश हे मिळत राहतं. आज या ठिकाणी 3 विद्यार्थी चांगल्या गुणांनी पात्र झालेले आहेत. MMS परीक्षा इतकी सोपी परीक्षा नाही आहे. त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी बसतात, त्यापैकी शेकडो विद्यार्थी लागतात. त्यामध्ये 10% प्रमाण असतं NMSचं आणि त्या 10%मध्ये आपल्या या कोचिंग क्लासेसचे इंद्रायणी करिअर अकॅडमीचे 50% विद्यार्थी बसलेले सहभागीमधले 50% निकाल या अकॅडमीने दिलेला आहे. खरोखर त्यांचं मी अभिनंदन करतो एकटीशा आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की तुम्हाला इथून पुढं ही जागा मी म्हणलं की आल्या म्हणलं सरांना जर जागा कमी पडत आहे तर तुम्हाला आणखी.
खरं तर इंद्रायणीचा ही संकल्पना आणि उद्दिष्टे सरांनी अगदी सरळ आणि स्पष्ट भाषेत सांगितले, त्याच्यात काही वावगं सांगायचं सारखं नाहीच.
कुठून आहे ते? ते घेतलेलं आहे, ते घेतलेलं
एवढंच सांगतो की जे काही विद्यार्थी पात्र झाले ते आमची तर मेहनत आहेच, पण किंबहुना आमच्यापेक्षाही जास्त त्यांच्या स्वतःची आणि त्यांच्या पालकांची धडपड असावी, त्यामुळे ते विद्यार्थी पात्र झालेले आहेत.
असं का? ते बारीक येते ना सर, जेवढं पाहिजे तेवढं.
इंद्रायणीचे वैशिष्ट्य पाहितलेलं स्वप्न उराशी बाळगून जेव्हा आम्ही 2 वर्षापूर्वी पुनश्च एकदा हे रोपटं ज्याची पानं गळालेली होती त्या पाण्याला झाडाला पाणी घालायचं होतं आणि पुन्हा त्याला बहर फोडायचा होता, हे काम आम्ही सर्वांनी आमच्या सर्व टीमने, मग रणीर सर असो, इंगोले सर असो, आळशे सर असो किंवा उपस्थित नसलेले काळे सर असो किंवा आणखीन जे काही मॅडमचा स्टाफ असो, या सर्वांनी आम्ही सर्वांनी मिळून या इंद्रायणी परिवाराला आणखीन मोठं करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करत आहोत. सर, तुम्ही जो विश्वास दाखवला की जागा अपुरी पडायली, किंबहुना दहावीचे विद्यार्थी बाहेरच उभे आहेत आणि दहावीचे विद्यार्थी क्लासला सुद्धा आले नाही. पुढच्या वर्षी तुम्हाला शब्द देतो की या ग्रामीण भागातील नव्हे तर शहरी भागातील सुद्धा विद्यार्थी इंद्रायणीच्या माध्यमातून परभणी सोडून जो नांदेडला जातोय, परभणी सोडून जो लातूरला जातोय किंवा पुण्यासारख्या ठिकाणी जाण्याचं धाडस हा विद्यार्थी करतोय, तो सर्व विद्यार्थी जशास तसा इंद्रायणीच्या क्लासमुळे आपल्या परभणीच्या बाहेर न जाता येथेच फाउंडेशन तसंच येणाऱ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला कसं सामोरे जायचं याची उत्तम व्यवस्था आम्ही येत्या जून पासून करत आहोत. हा जरी छोटासा कार्यक्रम जरी असला तरी येणाऱ्या काळातलं जे काही मोठं ध्येय आम्हाला गाठवायचंय त्याच्यासाठी खूप धडपड, दिवस रात्र मेहनत आणि मेहनतीशिवाय काहीच होत नाही. विद्यार्थ्यांना एकच सूचना आहे की तुम्हाला जेव्हा काही काम करायचंय तेव्हा आपण ठरलेलं असतं की आपल्याला हे करायचंय आणि उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, डोळ्यामध्ये सदैव नेहमी नवी दिशा असावी. अरे घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, अरे घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द असावी. आमचा श्रीकांत असो अथवा प्रथमेश असो, सॉरी सार्थक असो किंवा अंजली दिदी असो किंवा रेखा दिदी असो, या सर्वांनी जी मेहनत घेतलेली आहे ती भरारी कदाचित त्यांना उंच शिखरावर नेऊन पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण NMMS ही जी परीक्षा आहे ती पात्र होण्यासाठी खूप धाडस आणि खूप जीवापार मेहनत लागते. सर इथं वैयक्तिक या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतात. आम्हाला काही वेगळं सांगायची गरज नसावी या परीक्षेच्या बाबतीत. जे काही धाडस किंवा जी काही मेहनत त्या मुलांनी घेतलेली आहे, तसेच आम्ही आमच्या क्लासच्या स्वरूपाने जे त्यांना जूनला शब्द दिलेला होता की जसं की काळे साहेबाचे दोन मुलं आहेत, एक भाचा आणि एक मुलगा, तर त्या दोघांना शब्द दिलता की तुमचा विद्यार्थी पात्र करण्याला आम्ही काबिल ठरू. खिलारे सरला आम्ही शब्द दिलता की तुमचा विद्यार्थी पात्र करण्यासाठी आम्ही काबिल ठरू आणि ते आम्ही करून दाखवलंय. त्याबद्दल आमच्या सर्व टीमसाठी एकदा मुलांनी टाळ्या वाजवायच्या. चालीत आलेले हे क्लासेससाठी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर तथा ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्यामुळे आम्हा सर्वांना किंमत आहे आणि ज्यांच्यामुळे या जागेला सुद्धा बहर फुटलाय ते म्हणजे माझे चिमुकले विद्यार्थी आणि तसेच क्लासेसचे संचालक तथा ज्यांची तळमळ ही सर्वजण कदाचित पाहतील का नाही मला माहीत नाही, पण आमचे विद्यार्थी आणि पालक पाहत आहेत असे प्राध्यापक इंगोले सर, तसेच खिल्लारे सर, पालकवर्ग मस्के सर आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे सर्व NMM पात्र विद्यार्थ्यांसाठी पुनश्च एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.